आता दिदीने केलं आहे बेसन. दिदीला काय भाज्या जास्त बनवता येत नाहीत, त्यामुळे दिदीने केलं आहे बेसनच. बाजार आणून बेसन खायची वेळ आली आहे स्वयंपाक करण्यावाचनं. मी म्हणले चांगलं मसाले भात बनवा. शिवून शिवचे पप्पा गेलेत बाहेर जेवायला, आम्हीच होतो तिघे. म्हणलं मसाले भात बनवा म्हणजे डोक्याला ताप नाही. तर आजीनं 3 भाकरी करून ठेवल्या तिघींना. खायची लई पंचायत आहे 4 दिवस.
बस होईल आपल्याला बेसन.
झाकण ठेव. बसली आजी गॉगल लावून.
हलवू नको आता. आता गॉगल लावलाय, पण ती कसं होतं, दिवसभर सावली दिसती आणि आता संध्याकाळ झाली, दिवस मावळला की सगळं काळं दिसतं. बरं चष्मा काढावं तर शिवचं पप्पा लय खवळते.
त्यांना म्हणलं होतं मी चांगलं ऑपरेशन करू आपण डोळ्याचं, उन्हाळ्याचं असं. त्यांना घाई घेतली नुसती. आपण नाहीत ऐकत, शिवचे पप्पा पण नाहीत ऐकत.
मग
मला माहीत होतं 4 दिवस खायचं आपला हाल होणार आहे. कोण देतं कोणाला करून, ज्याचे त्याच्या मागं ज्याचे त्याचे काम असतात. कोण कोणाला करून घालाय मोकळे होईन. कोणाला म्हणायचं आपण द्या आम्हाला स्वयंपाक बनवून, कोण नाही देत.
झाकण ठेव ना बाई त्याच्यावर.
तेच त्याला पडले. आणि त्यात आजी समजा कोणाकडून आणलं असतं ताट आणि घातलं असतं जेवाय समजा 4 दिवस कसं पण, पण ताट असल्यामुळं घरात तुळजापूरचं नाही ना जमत कालवण पण, त्यामुळं आपलं असंच खायचं आता कसं तरी.
अहो कसं बेसन हलतंय. आजीने केल्यात ना त्या भाकरी जरा कडक करते गरम खायला.
आजीनं केल्यात कशा
नको राहून द्या.
आजीला दिसलंच नाही, कच्चच ठेवलं नाही मी तर.
तरी 3 भाकरी आणि हो का निम्म्या कच्च्या निम्म्या करप्या. आजीने एकीकडे तोंड केलं असेल, दुसरीकडे भाजल्या असतील, त्यामुळे चपात्या भाकरी जरा कच्च्याच इथे जास्त. ते लय अवघड असतं मैत्रिणींनो. देवाचं पण नाही सोपं, माणसांचं पण नाही सोपं. ज्या घरात बाया माणूस नसेल ते कसे खात असतील ते त्यांच्या जीवाला माहीत. बाया माणूस असणारांची एवढी फजिती आहे, तर कसं अजून 2 दिवस जायचं त्याचीच वाट पाहायची, काय पर्याय नाही त्याला, नाही इलाज आहे ना. तर रात्री स्वयंपाक हे सगळं बनवून भांडी बिंडी घासली होती.
हम्म.
आता उद्या परवा 2 दिवस कसं तरी काढायचं, मग झालं परत चालू.
एक शेप द्यायचा भाकरीला.
कडक होऊ दे की तशी काय उचलापट करते,
नाही अगं करपली ही नाही होणार कडक. मग काकी करपली.
मागून ठेव ना जरा वेळ.
हो तिथं बोळ पडलंय.
लय अवघड आहे माझं, लय हाल होणार आहे ते.
तुझं का माझं?
तुझं कशाला होतंय?
हा.
तू शिकता शिकता जाशील, नांद आहे सगळं बनवायला, तर माझंच हाल होते. इकडं आजी कशी बसली.
आज वया परत आणले मी.
अगं
काय आळस आला.
शाळा संपेपर्यंत आता वह्या आणि पेनच चालू राहणार आहेत.
हा एकदाच वय.
दीदीला पाण्याला बॉटल आणली, तिला पाणी पुरत नाही छोट्या बाटलीत, मग मोठी बॉटल आणली बाजारला गेल्यावर.
उन्हाळ्यात नाही पुरत आता बस अर्धी बाटली भरून जात.
आणखीन डब्याची टिफिन बॅग आणली, पिशवी. ते पाऊस पण येतोय आमच्या इकडं सारखाच. तुमच्या इथं येतोय का नक्की सांगा. आजीचा पुतळा लावून ठेवलाय फोनला आणि आजी काही करत नाही, बोलतच नाही.
गॅस गॅस हे कर ना, लाव ना. का बंद केला?
का का आजीनं कशी भाकऱ्या मोड तोड बारीक
मोडली अगं उलात शिरलं.
मी म्हणत होते ना चांगलं मी करते.
पोरांनो आणि खेळलं लय पंचायत असते. मला नाही आवडत असला रगडा, कोणाचाच रगडा नाही आवडत. ते आक पांढरं शुभ्र गॅस भोवती केले. परवाच मी सारावलेलं, बायका होत्या रानात खुरपाय तरी गाय गायनं आजीनं पार पांढरं फेकच केलंय सकाळी आणि आत्ता केलाय भाकरी नुसत्या. तर गॅसला आणि त्या बघा ह्याला सारावल्याला आकारच आणून ठेवलाय नुसता.
माकडी म्हणत होती मी लय भारी करते कडक कडक.
देव नाही पुजलं काय नाही, लय अवघड असतं मैत्रिणींनो, कसं जायचं दिवस निघून.
हा, आता देव तूच नाही म्हणली नाही पुजायचं.
तर काय तुम्हीच करत नाही, तुम्हाला हायतीच व्हाय नाही आणि ती कवा करणार आहेत.
हम्म.
असं कसं तरी करायचं आणि कसं तरी खायचं. शिव गेलाय नाही तर शिवला सकाळी पण केलता वरण भात, चपात्याच नव्हत्या आजीनं केल्या आज, नुसत्या भाकरीच केलत्या. त्यामुळं लय अवघड आहेत, अजून 2 दिवस जायचे.
आताशी थोडीशी कडक झाली.
मला लागतं माझ्या पद्धतीनं, ह्यांना नाही जमत माझ्या पद्धतीनं. आजीचं आमच्या असतं असंच काम आपलं, काय होईल आणि काय होईल, काय होईल आणि काय होईल.
मग काय.
आता मैत्रिणी तुम्हीच कमेंट करून सांगा, ज्यांच्या घरात करायचं माणूस नसेल ती कशी काय खात असते, त्यांचं कोण करेल? ह्यांचं पुतळ्यावाने तोंड लावून काय उपयोगच नाही, त्या डोक्याला हात लावून बसल्यात ह्या इकडे ह्यांच्या नादात आहेत.
मग काय.
मी आपले व्हिडिओ धरून बडबड बडबड एकटीच करते तुम्हाला.
तो बोलते ना मग आता आम्ही कशाला मध्ये बोलू.
मग काय.
मग आता तुमच्या तोंडावर किती वेळा धरलं तर तुम्ही काहीच बोलला नाही.
तेच ना.
मी ती बघते ती भाकरी कशी भाजते.
आता काय बघते, तुला काय येत नाही का? आजी कडक केलं असतं तर मला भाजलं असतं, मग दोन वेळा भाजलं आत्ताच्या.
मरू दे म्हणलं, तू कवर बसशील त्यात खेळत.
हा.
आज काय पप्पा नव्हतं, आज काय शिवचं पप्पा नव्हतं, त्याच्यामुळं म्हणलं चला.
आजीनं भाकरी ठेवल्यात कच्च्या, आज लय आमचा तमाशा झालाय.
मग काय.
ती संध्याकाळच नाही ना ग दिसत, काळ काळच दिसतस.
ते खाऊ नाही ना वाटत, चांगलं खायची सवय लागली तर कच्चन कुच्चन खाऊशी वाटतंय.
मी लय भारी मम्मीच्या दारातच बसलेले.
मी पण गेलती मग रानात, म्हणलं जाऊ द्या 7:15 वाजेपर्यंत रानातच थांबले.
म्हणलं.
गवत उपटत पाऊस झालाय, तसंच उपटलंय, लय गवत झालंय म्हणून म्हणलं ह्या काही करणार नाही त्या, आपण काय घरी करणार बी.
पहिल्या काळात ऑपरेशन व्हायचे का?
काय माहीत बाय, पहिले एकत्रित खटलं होतं त्यामुळं नव्हतं काही नडत. आता ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जी ती जाता येतंय.
मग काय, एक माणूस जरी गेला.
आता लोक जेवाय जायला लागले, जागरण गोंधळ ती भावकीत जरा तुटाकच्या भावकीत आहे, जेवायला जायला लागले.
वस्तीला वस्तीव असलं ना मग.
मग आम्ही पण गेलो असतो, पण जरा थोडं लांब आहे ना, त्यामुळं आम्ही नाही जात.
हम्म. गावामध्ये जरा.
गावामध्ये त्यांचं लग्न झाले ना, लग्नाची पूजा पण झाली आहे, आजच होती आणि जागरण पण आज आहे गोडचं.
गोडच खाऊशी वाटत.
हा ना.
मग तिखटाशिवाय मजा नाही येत.
ह्यांना नुसतं चिकन लागतं मैत्रिणींनो, तुमच्यात लागतं काय ते सांगा. आमच्या दिदीला नुसतं चिकन आवडतं, बकऱ्याचं नाही आणि बोकडाचं नाही आवडत. आणि आज गुरुवार आहे ना, आले अंडी घेऊन अंड्याच्या पोळ्या करायला. आज्या नातीचं डोकं चाललं, आजी अंड्याच्या पोळ्या खायच्या होत्या गुरुवारच्या.
हम्म. मला काय माहित गुरु.
असल्या म्हणजे समजा शिल्लक राहिलं खाल्लं ती गोष्ट वेगळी, आणि आवर्जून करायचं आणि खायचं म्हणल्यावर कसं तरीच वाटतं ना.
हम्म.
भाजीला तर इतकं महाग आहे ना, बापरे लय महाग आहे. आमच्या इकडं काही पण घ्या 30 रुपये पावशेर आहे.
कसं काय बरं?
हा ना, लय महाग झाले पावसामुळं, लय इकडं पाऊस येतो त्यामुळं सगळं भाज्या गेल्यात ना, त्यामुळं लय महाग आहे. आज काय लय व्हिडिओ मोठा नाही, देवपूजा पण दाखवाय देवच पुजलं नाहीत.
किती मिनिटाचा झाला?
आता 7 मिनिटाचा झाला आहे.
फक्त 7 मिनिटाचा बोलू ना जरा त्याच्यात.
हां, तर काय सांगते त्यांना.
आणि मला तर अजून अभ्यास करायचा, मला टेन्शन आलं. अभ्यास लय.
अभ्यास काय होत नाही दिदीचा आता, आजी नीट होस्तवर. आजी काय अजून महिनाभर नीट व्हायची नाही.
मला फक्त कालच्या दिवसाचा अभ्यास राहिलेला.
आत्ताशे झाल्यात आजीला 9-10 दिवस ऑपरेशनला, आजी अजून महिनाभर काय हालत नसती तवर दिदीच्या शाळेचं झालं वाटोळं.
नाही मी बाबा, मी नाही ऐकत.
काय पर्याय नाही त्याला, इलाज नाही, जसं येईल सामोरं तसं जायचं.
मग सगळंच काम करावं लागतं कवा कवा.
आता काय पर्याय आहे का? मी माझी करत होते का नाही, मी ह्यांना काय टेन्शन पण नव्हते देत की काय करून काय नको, ह्या माझं डोकं खात्यात काय करून काय करू करून. मी नव्हते यांचं खात, माझे मी करायचे. डायरेक्ट ह्यांना जेवायलाच कालवा करून बोलवायचे, बसलेले उठवायचे, उठा जेवाय उठा जेवाय, असं व्हायचं.
हम्म.
गाया पण आता रानात आज नेलत्या शिवच्या पप्पांनी.
आम्हाला तर आत्ताच
ऊस जरा पावसानं झालता पातळ ना, तो ऊस हे केला.
आम्हाला तर दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशीच लगेच गृहपाठ, म्हणजे 10-15 दिवस झाले शाळा भरलेला, पण गृहपाठ दिलाय तो.
हा ना, आता शाळा भरली म्हणल्यावर चालू होणारच की. आजी कशी गॉगलमधनं बिंदास्त बघते.
कशाचं बिंदास बाई, गॉगल काढा तर शिवचं पप्पा वराडत्यात, कारण त्यांना वाटतं करल उद्योग आणि मलाच लागल पळायला, त्याच्यामुळं ती गॉगल बी काढत नाही.
हा, तर पळायचा काय विषय?
जरा ती काढल्यावर दिसतं मग असं स्पष्ट.
काय बघायचं तुला स्पष्ट?
मग ती
मैत्रिणी तुम्हीच सांगा, असं गॉगल दिल्यावर माणसांना दिसत नसलं तर काय डॉक्टर लोकांना पाडायच्यात का माणसं, आपटावायच्यात का असलं गॉगल देऊन?
डॉक्टरला काल विचारलं,
आमची आजी म्हणते दिसत नाही, मला तर त्यातनं मी लावून पाहिलाय, मला तर त्यातनं स्पष्ट दिसतंय. तर तुमचं कोणाचं झालं असेल तर मला सांगा नक्की, कारण मला तर दिसतंय ना, आजी म्हणते मला दिसतच नाही, मला चांगलं क्लिअर कट दिसतंय त्यातून.
मला नाही दिसत, दिसत नाही, काळ काळ दिसतं का, स्पष्ट नाही दिसत.
काय माहित बाय.
अशी येड्यात काढते.
चष्मा काढला ना मग दिसत.
<laughs> दीदी म्हणते अशी आजी येड्यात काढते आम्हाला.
चौथी बारवी भाजायची.
चालतंय, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन
भाजल्याशिवाय
शेअर करा.
कोण असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा, चॅनलला एक कमेंट नक्की करा.
नवीन कोण असेल. Bye bye.
दीदी कशी करते ती.
Bye bye.